पाथर्डी फाटा परिसरात वासननगर नागेश्वर मंदिर येथे माजी नगरसेवक तथा शहर सुधार समिती उपसभापती, शिक्षण मंडळ सदस्य व नाशिक रोड येथील माजी सभापती सुदाम अण्णा ढिमसे तसेच शिवसेना विभाग प्रमुख चेतन भाऊ चुंबळे यांच्या प्रेरणास्थान असलेले एकता मित्र मंडळ यांचा गणेश उत्सव अध्यक्ष मोहित अनिल पन्हाळे, उपाध्यक्ष दीपक पोपट पावडे, खजिनदार प्रणव संजय नागरे आणि सचिव आकाश संजय गोजरे यांच्या नियोजनात उत्साहात संपन्न झाला. 10 दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवात विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. रविवारी माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढिमसे यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती करीत महाप्रसादाचे आयोजन. मंडळाच्या गणेश उत्सवास 10 दिवसांपासून परिसरातील नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने भाग घेत गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमात परिसरातील नागरिक महिलांनी भाग घेत गणेश उत्सव साजरा केला. यावेळी परिसरातील अनेक नागरिकांनी महाप्रसादाचाही लाभ घेतला. एकता मित्र मंडळाचे पदाधिकारी यांनी या गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देत माहिती दिली.
आपल्या मंडळाचं तू सांगा.
एकता एकता कला व क्रीडा मंडळ आमच्या, आम्ही 8 वर्षापासून सातत्याने गणपती उत्सव साजरा करतो. आमच्या मंडळाला दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. तसेच आम्ही इथं सांस्कृतिक कार्यक्रम उपलब्ध करत असतो. लहान मुलांना आम्ही विविध प्रेरणा देत असतो की त्यांनी भविष्यात कसे घडावे, कसे वागावे. आमच्या गणपती मंडळाकडनं सातत्याने नागरिकांना विविध उपाययोजना राबवल्या जातात. तसेच आम्हाला नेहमी अण्णा ढेमसे, चेतन भाऊ चुंबळे, तसेच आमचे अध्यक्ष मोहित पन्हाळे, संनी गर्जे, त्यानंतर प्रतीक टोपले यांचे मार्गदर्शन लाभत असते. तसे याच्यापुढे आम्ही चांगल्या प्रकारे आयोजन करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फाटा परिसरातील एकता मित्र मंडळाच्या वतीने गेल्या 8 वर्षापासून आम्ही गणेशोत्सव हा विविध उपक्रम राबवून आम्ही साजरा करत आहोत. तसेच आमचे मार्गदर्शक प्रेरणास्थान आमचे लाडके कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री सुदाम अण्णा ढेमसे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सतत उपक्रम राबवत असतो. गेल्या 10 दिवसात आम्ही महिलांसाठी विविध खेळ, तसेच आम्ही लहान मुलांसाठी पण विविध खेळ घेतले. त्यानंतर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. आता आमच्या 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता भव्य मिरवणूक पण आयोजित केलेली आहे. तसेच आम्हाला नागरिकांचाही सहभाग चांगल्या चांगल्या प्रकारे इथं लाभतो आणि तसेच मी सर्वांचे आम्हाला जे सहकार्य करतात त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी परिसरातील विविध क्षेत्रातील पदाधिकारी, मान्यवर तसेच नागरिक, महिला, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.